चिपळूण तालुका क्रिकेट असोसिएशन चिपळूणतर्फे सुरू असलेल्या शालेयस्तरीय सोळा वर्षाखालील लेदर बॉल क्रिकेट स्पर्धेचा बक्षीस वितरण समारंभ उद्या बुधवार दिनांक अठरा डिसेंबर रोजी माजी रणजी क्रिकेटपटू प्रशिक्षक गोपाळ नारायण कोळी यांच्या हस्ते होणार आहे. गोपाळ कोळी हे एकोणीसशे अडुसष्ट एकोणसत्तर, एकोणीसशे सत्तर एकाहत्तर सलग दोन वर्षे ते रणजी क्रिकेट खेळले आहेत. एकोणीसशे एक्क्याण्णव ते एकोणीसशे अठ्ठ्याण्णवमध्ये ते ज्युनियर सिलेक्टर होते. मुंबई सोळा वर्षाखालील मुले आणि एकोणीस वर्षाखालील मुलांचे टीम सिलेक्टर होते. याच काळात ते मुंबई क्रिकेट असोसिएशनचे कमिटी मेंबर होते. एकोणीसशे एक्क्याऐंशीपासून आज तगायत व्ही एन सुळे गुरुजी विद्यालयासाठी त्रेचाळीस वर्षे क्रिकेट प्रशिक्षक असून एकोणीसशे एकाहत्तर साली डॉक्टर एच डी कांगाली स्पर्धेतील ए डिव्हिजनमधील सर्वोच्च एकशे अठ्ठ्याऐंशी धावांचा उच्चांक गेले ती त्रेपन्न वर्षे अजून अबाधित आहे. सिनियर क्रिकेट प्रशिक्षक म्हणून doctor D Y Patil cricket समूहाकडून दोन हजार सतरामध्ये नामवंत क्रिकेटपटू sir Vivian Richard, West Indies यांच्याकडून त्यांचा सत्कार झाला होता. अशा या अनुभवी क्रिकेटपटूचे अनुभव शालेय क्रिकेटपटूंना मिळणार आहे. तरी यावेळी सर्वांनी बुधवारी बक्षीस समारंभाला उपस्थित राहावे असे आवाहन क्रिकेट असोसिएशनचे अध्यक्ष दशरथ दाभोलकर यांनी केले आहे. कोकण समाचार न्यूज चॅनल, जमालुद्दीन बंदरकर.